नमस्कार मंडळी, HealthGuru IICare मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, आरोग्यम धनसंपदा. पण ही संपत्ती नक्की येते तरी कुठून? श्रोते हो, आपल्या शरीराचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच आपलं तोंड. आपण काय खातो, कसं बोलतो आणि आपलं शरीर कसं दिसेल हे सगळं यावरच अवलंबून असतं. पण दुर्दैवानं आपण शरीराच्या इतर भागांची जेवढी काळजी घेतो तेवढं तोंडाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, जर आपल्या तोंडात सतत घाण आणि इन्फेक्शन असेल तर त्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर म्हणजेच हार्टवर आणि मधुमेहावर म्हणजेच डायबिटीजवरती होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपल्या महाराष्ट्रात तंबाखू, सुपारी, चुकीच्या सवयींमुळे तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलंय. पण भीती नको, माहिती हवी. जर आपण वेळीच लक्ष दिलं तर या गंभीर आजारांना आपण घरच्या उंबरठ्याबाहेरच रोखू शकतो. हो, भारत सरकारच्या आयुष्यमान भारत मोहिमेचाही हाच उद्देश आहे की प्रत्येक नागरिकाला आपलं तोंडाचं आरोग्य कसं तपासायचं हे माहीत असावं. आता तुम्ही म्हणाल, आम्हाला हे सगळं कसं समजणार? तर काळजी करू नका. आपल्या गावात, आपल्या वस्तीत, आपल्या मदतीला आपलीच हक्काची आरोग्यरक्षक मंडळी आहेत. हो, आशाताई या तुमच्या घरी येऊन तुम्हाला बाकी इतर आरोग्याच्या गोष्टी सांगतच असतात, पण तुमच्याशी बोलता बोलता त्या तुम्हाला तोंडाचे आरोग्य कसं तपासायचं हे देखील सांगतील. पुढच्या काही दिवसात जर तुमच्याकडं कोणी आरोग्य तपासणीसाठी आलं तर त्यांच्याशी नक्की बोला. ते तुम्हाला कॅन्सर आणि हृदयविकारापासून कसं वाचायचं यासाठी मदत करतीलच. आपण सगळ्यांनी मिळून आपलं गाव आणि आपलं घर निरोगी आणि व्यसनमुक्त करायचं आहे. ही तर फक्त प्रस्तावना आहे. आमच्या तोंडाचीकाजी आरोग्याची गुरुकिल्ली या 12 व्हिडिओंच्या सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला दात घासण्याचे योग्य पद्धतीपासून ते कॅन्सरची लक्षणं कशी ओळखायची हे सगळं मोफत शिकवणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा, कारण तुमची ही छोटीशी कृती कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी HealthGuru IICareला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या भागात, जिथं आपण आपल्या तोंडाची आतील बाजू जाणून घेऊया. सजग रहा, निरोगी रहा. धन्यवाद.